आजची कथा आहे एक बंगल्याची खोली आईसाठी. भूषण हा आईसोबत एका खेडेगावामध्ये राहत होता. तो आणि त्याची आई असे दोघेच जण कुटुंबामध्ये होते. वडील भूषण लहान असतानाच वारले होते, त्यामुळे दोघांचं कुटुंब होतं. भूषण लहानपणापासून अतिशय हुशार आणि मुलगा होता. भूषणच्या आईला वाटायचं माझ्या मुलाने खूप शिकावं आणि खूप मोठं व्हावं, म्हणून ती दररोज दुसऱ्यांच्या शेतावर जाऊन काम करायची. रोज मिळेल ते काम करून पैसे आणायची. आणि भूषणही हुशार असल्यामुळे तोही शाळेमधला पहिला दुसरा नंबर कधीच त्याने सोडलाच नाही. त्यामुळे आईला एक कष्ट करायला आनंद वाटायचा. माझा मुलगा इतका हुशार आहे, मग त्याला कधीच कशाचीच कमतरता पडायला नको, म्हणून तीही आनंदाने कष्ट करायची. भूषण लहानाचा मोठा झाला, त्याचे शिक्षण देखील पूर्ण झालं. तिने एकही रुपया कमी न पडता कर्ज काढून त्याला मोठ्या कॉलेजला घालून अभियांत्रिकीची डिग्री पूर्ण केली. भूषणच्या आईचे स्वप्न होतं, माझ्या मुलाने परदेशात जाऊन खूप पैसे कमवावे आणि परत माघारी येऊन आपल्या देशामध्ये राहावे. तसंच तिचं स्वप्न असल्यामुळे ते पूर्णच झालं. चांगली नोकरी ही अमेरिकेसारख्या ठिकाणी लागली. तो तिथेच 5-6 वर्ष नोकरीसाठी राहिला. त्यानंतर त्याची बदली भारतामध्ये झाली. अमेरिकेतून आल्यानंतर भूषण आपल्या गावाकडे आईसोबत थोडे दिवस राहिल्यानंतर तो भारतामध्ये येऊन मुंबईसारख्या ठिकाणी नोकरी करू लागला. परंतु नोकरीतून त्याला टाईम भेटत नसल्यामुळे त्याने त्याच्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवले होते. भूषण न्यायाला सांगितलं आणि आई थोड्या दिवसांनी मी तुला मुंबईला घेऊन जाईल, म्हणून आई पण वृद्धाश्रमामध्ये राहत होती. तिलाही वाटलं थोड्याच दिवसांचा प्रश्न आहे. नोकरीच्या दरम्यानच त्याचं एका मुलीसोबत लग्नही झालं आणि दोघांचा संसारही चालू झाला. सगळं काही सुरळीत चाललं होतं. भूषणने मुंबईसारख्या ठिकाणी मोठा बंगला बांधला. त्या बंगल्यामध्ये सगळ्या सोयीसुविधा, बेडरूम, किचन रूम, पाहुण्यांसाठी रूम, कुत्र्यासाठी रूम, सगळ्यांसाठीच रूम होत्या. सगळं काही व्यवस्थित चाललं होतं. परंतु या सगळ्या दरम्यान भूषणला त्याच्या म्हाताऱ्या आईचा, झालेल्या आईचा विसर पडत चालला होता. आई दररोज वृद्धाश्रमामध्ये दिवसामागून दिवस काढत होती. ती शेवटची थकलेली होती, म्हणून तिने एक पत्र आपल्या मुलाला लिहिले आणि ते वृद्धाश्रमाच्या मालकाने कुरिअरने पाठवून दिलं. भूषणचा नोकर भूषणकडे पत्र घेऊन गेला. साहेब, कुरिअर आहे. नोकराने हातात कुरिअर लहान खोके दिले. त्याला रिसीट सही करून दिली. कोणाचे आहे कुरिअर? भूषणची बायको निकिता हिने किचनमधून आवाज देतच विचारले. कोणाचं आहे पत्र? भूषण बोलतोय. आता बघू तर दे आधी, मग सांगतो तुला.
म्हणून कुरिअर उघडले. आत एक पॅक केलेला साधा बटनांचा मोबाईल आणि 5 पानी एक लांब लचक पत्र होतं. पत्र उघडल्यावरच निकिताने मोबाईल पाहिला. अरे भूषण, हा तर तुझ्या आईचा मोबाईल आहे ना, इकडे कसा? आणि पत्र कोणाचे आहे? भूषणने मोबाईल मांडीवर ठेवूनच पत्र उघडले. अगं, आईचेच पत्र आहे, मग वाच ना, बघतोयस काय माझ्याकडे वेंदळ्यासारखा? वाच पत्र. भूषणने पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय भूषण, अजूनही तू मला प्रिय आहेस म्हणून मी प्रिय लिहिले आहे. तुझ्या व्हॉट्सअपवर मातृदिनाच्या प्रित्यर्थ पाठवलेला संदेश मिळाला. अजून आपली ओळख बरीच शिल्लक राहिलेली आहे हे समजून बरं वाटलं. नाळ पूर्णपणे तुटलेली नाही यातच समाधान वाटले. फेसबुकवर पण तुझे मातृदिनाचे सुंदर सुंदर संदेश वाचले. 100च्या वर लाईक्स आणि कमेंट्ससुद्धा वाचल्या, पण मी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. कारण न जाणो नावातील साम्य पाहून कोणी मी उगचच तुझी आई आहे का असे विचारले तर तू उगचच कानकोंडा होणार, गोंधळून जाणार म्हणून मी टाळली. पण बाळा भूषण, हेच संदेश तू मला जवळ तुझ्यापाशी राहून दिले असते तर मला अधिक बरे वाटले असते. पण हे संदेश लोकांना कुठे माहीत आहे की आई वृद्धाश्रमात आहे आणि मुलगा फॉर्मॅलिटी म्हणून जगाला दाखवण्याचा स्टेटस टाकतोय. असो, प्रत्येकाचे प्राक्तन म्हणायचे. कुठल्या तरी वृद्धाश्रमाला देणगी देतानाच तुझ्या नवीन बंगल्यातीलही तुझा व सुनेचा फोटो पाहिला. खूप स्मार्ट आणि हँडसम झाला आहेस रे तू. सुनबाई पण छान दिसते आहे. बंगला पण छान बांधला आहेस तू. कोणा त्रयस्थ वृद्धांची काळजी घेतोयस हे पाहून खूप बरं वाटले. लहानपणी मला ताप आलेला असताना तू माझी घेतलेली काळजी आठवली. त्यावेळी खरंच वाटले नव्हते की तू आणि मी असे वेगळे राहू. सर्वजण म्हणायचे, माई माई तुम्ही खूप भाग्यवान आहात, तुमचा मुलगा आता तुमची खूप काळजी घेतोय, मोठेपणी तर तुम्हाला सोडणार पण नाही. सुदैवाने असे म्हणणारे आता कोणी जिवंतही नाही. तुला खूप शिकवले म्हणजे मी फक्त पैसा पुरविला, तू तुझ्या हुशारीने शिकत गेलास, परदेशात जाऊन आलास, गडगंज पगाराची चांगली नोकरी मिळाली, तुला आवडलेल्या मुलीशी लग्न देखील तू केलं, सोन्यासारखी 2 नातवंडे मिळाली. तुझे बाबा गेल्यानंतर तुमच्यात रमून उरलेलं आयुष्य काढून आनंदाने डोळे मिटणार होते, पण अचानक ह्या सर्वांना कुणाची तरी नजर लागली. परदेशात जावे लागणार म्हणून मी गावी एकटीच राहत होते. त्यानंतर तू मुंबईला आल्या आणि मला म्हणाला की मी नोकरीमध्ये व्यस्त आहे, त्यामुळे माझं लग्न झालं की मी तुला मुंबईला घेऊन जाईल आई. त्यामुळे मलाही हे खरं वाटलं. त्यावेळी मला तू एका सुसज्ज वृद्धाश्रमात ठेवलेलंस. परत आलो की मी तुला घेऊन जाईन आई असे आश्वासन देऊन गेलास.
पण तीच शेवटची भेट असेल असे मलाही देखील वाटले नव्हते. आणि तू दिलेला आश्रमात 10 लाखांचा चेक पण समजला. चार मायेच्या शब्दांनी विकल्या जाणाऱ्या तुझ्या आईची फार मोठी किंमत लावलीस रे बाळा तू. पण बरोबर आहे, ती माझी किंमत नव्हती, ती तर तुझ्या स्टेटसची किंमत होती. मग मी सुद्धा आता हेच माझे घर आहे असे मानून सर्वांशी मैत्री केली. एक सांगू राजा, एक सांगू राजा, तू मला इथे ठेवून खरोखर माझ्यावर फार मोठे उपकार केलेस. तुझ्याकडे राहिले असते तर माझे फक्त विश्व तुझ्या संसारात, तुझ्या बंगल्यात डबक्या इतकेच पूर्ण पुरते मर्यादित राहिले असते. इथे मला खूप समवयस्कर माणसं, समदुःखी मित्र मैत्रिणी मिळाले आहेत. मी आता एकदम मजेत आहे. तुझ्या 10 लाखांनी तर माझी चांगली बडदस्त ठेवली आहे. मला आता तुमच्या घराची आठवण पण येत नाही. अधूनमधून सिद्धेश्वराची आठवण येते. आता मोठे झाले असतील ना रे खूप ते. आजीला ओळखणार पण नाहीत ना. आणि तूही ओळख सांगू नकोस. सुनबाई नोकरी करते का रे? आता विचारून काय उपयोग म्हणा, आपली आता भेट होणे नाही. हे पत्र मिळेल तेव्हा मी ह्या जगात नसेन. तू दिलेला मोबाईल पाठवून दिला आहेस. अरे आम्ही म्हातारी माणसे तुमच्या पैशांची किंमत किमती वस्तूंनी भुकलेले नसतो रे. आम्हाला मायेची हवी असते, प्रेम हवे असते, नातवंडांचा लळा, नातवंडांचा लढा हवा असतो. ज्या मुलांना आपण वाढविले त्यांच्या मुलांशी खेळत, त्यांच्या बाललीला पाहत, सुनेचे गोड कौतुक करत, आपल्या मुलाच्या मांडीवर आम्हाला आमचा शेवटचा श्वास घ्यायची इच्छा असते. पण हे तुम्हाला पैशाच्या मागे लागलेल्या मुलांना नाही समजणार. अरे केवळ पैसा हेच सर्वस्व मानू नका. आपल्यासाठी पैसा हवा, पैशासाठी आपण नको. आता मला वाटते की माझेच संस्कार कुठेतरी कमी पडलेत, नाहीतर मुले तर ही मातीचा गोळा असतात, जसा आकार द्यावा तसे घडतात. त्यामुळे मी तुला किंवा सुनबाईला दोष नाही देत. तुम्ही सर्वजण सुखात राहा हीच अंतिम इच्छा आहे. फक्त एकच प्रश्न विचारते, बघ जमलंस तर स्वतःलाच उत्तर दे. तू नोकर माणसांसाठी आणि कुत्र्यांसाठी रूम बांधलास तुझ्या बंगल्यात, तशीच एक रूम बंगल्याची खोली आईसाठी बांधता आली नाही का रे तुला? बघा, सध्याच्या कलियुगामध्ये लोक गरीब व्यक्तींना, मुक्या प्राण्यांना, रोडवरच्या कुत्र्यांना अन्नदान करत असतात, खायला टाकत असतात. त्यातच त्यांना वाटत असतं मी खूप पुण्य करत आहोत. परंतु हे सगळं विसरून गेलेले असतात की आपल्याला ज्यांनी खरोखर हे जग दाखवलं, ज्यांनी जन्म दिला आहे, आपले आईवडील वृद्धाश्रमामध्ये ठेवलेले असतात. त्यांना साधा आपण एकही कॉल करत नाही आणि लांबच्या मित्रांना, लांबच्या नातेवाईकांना दररोज कॉल करत असतो.
की जे नाते फक्त स्वार्थापोटी जोडलेले असतात. तात्पर्य, जन्म दिलेल्या आईबापांना वृद्धाश्रमामध्ये ठेवून तुम्ही किती समाजाला दाखवण्यासाठी, तुमचं स्टेटस जपण्यासाठी कुत्र्यांना खायला घाला, गरिबांना दान धर्म करा, तरी देव तुम्हाला कधीच माफ करणार नाही. म्हणून ज्यांच्यामुळे आज तुम्ही आहात त्यांना कधीच विसरू नका. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.